सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पावसाच्या माहेरघरीच पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असल्याचं चित्र समोर आलंय. इगतपुरी शहरातील सर्वच ठिकाणी पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. आठवड्यातून तीनच दिवस शहराला कमी दाबाने पाणी पुरवठा केला जात असल्याने पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावाचे पाणी कमी झाल्याने येणारे पाणी अतिशय दुर्गंधीयुक्त येत असून हे पाणी पिण्यायोग्य नाही असा टेस्टिंग अहवाल आलाय. तरी हेच पाणी फिल्टर न करता पाणी पुरवठा केला जात असल्याने आता नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. या विरोधात इगतपुरीकरांनी एकजूट करून भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस योगेश चांदवडकर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. इगतपुरी शहराला चोवीस तास पाणी पुरवठा व्हावा म्हणून गेल्या सात आठ वर्षांपूर्वी भावली धरणातून इगतपुरी शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी छत्तीस कोटी रुपयांची योजना मंजूर करण्यात आली होती. नळ पाणी पुरवठा योजना कामाची मुदत दोन वर्षाची होती, मात्र अद्यापही ही योजना पूर्ण झालेली नसून केवळ चाळीस ते पन्नास टक्के काम झाले असून संबंधित ठेकेदाराला काम पूर्ण झाल्याचा दाखला देखील दिलाय. यामुळे या नळ पाणी पुरवठा योजनेत मोठा भ्रष्टाचार झालाय. तसेच आरोग्य विभागाचे कचरा उचलण्याकडे दुर्लक्ष होत असल्याने शहरात घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या आंदोलनात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, जागरूक नागरिक कृती समिती, ज्येष्ठ नागरिक, जनसेवा प्रतिष्ठान, महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या होत्या. शहरात सध्या अनियमित व दूषित पाणी पुरवठा, कचरा समस्या, नाले सफाई, शहरातील रस्त्यांची दुरवस्था या संदर्भात ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान भेटीसाठी आलेल्या मुख्याधिकारी तथा प्रशासक सोमनाथ आढाव यांना घेराव घालत जाब विचारण्यात आला असून एक मे पर्यंत समस्यांचे निराकरण न झाल्यास एक मे पासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. एक तासाच्या खडाजंगीनंतर मुख्याधिकारी यांनी समस्या सोडविण्याचे आश्वासन दिल्याने एक मे पर्यंत ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आले. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सुमित बोधक, इगतपुरी.